नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत लीज property म्हणजे नव्याण्णव वर्षांची लीज संपताच प्रॉपर्टीचं काय, मालकी कुणाकडे राहते. नवीन घर घेण्यापूर्वी आपण ह्या बाबी जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओद्वारे. तुम्ही पण नव्याण्णव वर्षांचं लीजवर घर किंवा एखादे घर घेण्याचे स्वप्न पाहत असाल तर तुम्ही एकदा विचार करायला हवा. तुम्हाला नियम माहीत असतील तर तुम्ही चांगले निर्णय घेऊ शकाल. तुमच्या मालमत्तेची नव्याण्णव वर्षांची लीज कालबाह्य झाल्यास तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही मालमत्तेवर मालकी हक्क राखून ठेवू शकता. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. मागील काही वर्षात देशातील real estate क्षेत्रात झपाट्याने वाढ पाहायला मिळाली आहे. घर, फ्लॅट असो किंवा एखादी जमीन, प्रत्येकाच्या किमती दररोज वाढत आहेत. तरीही लोक बिनदिक्कत घर खरेदीकडे वळत आहेत. यासाठी बँक त्यांना सुलभ गृहकर्ज उपलब्ध करून देत असून यापेक्षा कमी भांडवल असल्याने घर घेण्याचे स्वप्न पूर्ण होण्यात कोणताही अडथळा येत नाही. शहरातील लोक आयुष्यभराची कमाई गुंतवून फ्लॅट खरेदी करतात. अशा स्थितीत एक मोठा प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे की त्यांच्या घराची भाडेपट्टी म्हणजेच लीज ते संपल्यावर त्यांचे काय होते. सहसा जेव्हा एखादी व्यक्ती लीजवर मालमत्ता घेते तेव्हा त्याला नव्याण्णव वर्षांची भाडेपट्टी दिली जाते. अशा स्थितीत नव्याण्णव वर्षांच्या लीजची मुदत संपल्यानंतर मालमत्ता रिकामी करायची का, असा प्रश्न लोकांच्या मनात निर्माण होतो. हे समजून घेण्यासाठी आपल्याला प्रथम property डीलची पद्धत समजून घ्यावी लागेल. शहरात दोन प्रकारचे घरे विकली जातात. पहिली म्हणजे नव्याण्णव वर्षांच्या लीजवर आणि दुसरे कायमस्वरूपी मालकी हक्कासह घराची विक्री केली जाते. तुम्ही पहिला पर्याय निवडून घर खरेदी करत असाल तर लीज संपल्यानंतर तुम्ही बेघर होणार नाही याचे नियम तुम्हाला माहीत असले पाहिजे. मालमत्ता विक्रीचे दोन प्रकार कोणते आहेत ते पाहूयात. मालमत्तेचे लीज होल्ड आणि फ्री होल्ड असे दोन प्रकार आहेत. फ्री होल्ड मालमत्ता म्हणजे ज्यावर इतर कोणत्याही व्यक्तीचा अधिकार नसतो, तर खरेदीदाराला कायमस्वरूपी पूर्ण मालकी हक्क असतो आणि इच्छेनुसार बदलू किंवा विकू शकतो. त्याचवेळी लीज होल्ड मालमत्तेच्या बाबतीत एखाद्या व्यक्तीला ठराविक कालावधी किंवा विशिष्ट अटींवर मालमत्तेचा मालकी हक्क दिला जातो. काही शहरांमध्ये दहा ते पन्नास वर्षासाठीही मालमत्ता लीजवर दिली जाते, तर साधारणपणे फ्लॅट नव्याण्णव वर्षांच्या लीजवर दिले जातात. या कालावधीनंतर मालमत्तेची मालकी पुन्हा मालकाकडे हस्तांतरित केली जाते, तर केवळ वडिलोपार्जित जमीन फक्त फ्री होल्ड श्रेणीत येते. लीज होल्ड प्रॉपर्टीसाठी नियम काय सांगतो ते पाहूयात. भारतात साधारणपणे फ्लॅट नव्याण्णव वर्षाच्या भाडेतत्वावर किंवा लीजवर दिले जातात, म्हणजे खरेदीदाराकडे मालमत्तेचे मालकी हक्क केवळ नव्याण्णव वर्षासाठीच राहते आणि नव्याण्णव वर्षानंतर मालकी मूळ मालकाकडे परत जाते. भाडेपट्टीचा कालावधी संपण्यापूर्वी इमारत कोसळल्यास ज्या जमिनीवर फ्लॅट टॉवर बांधण्यात आले होते त्या यार्ड जमिनीची संख्या कमी केली जाईल. सध्याच्या सर्कल रेटच्या आधारे सर्व फ्लॅट धारकांमध्ये समान हिश्श्यात विभागले जाईल. तुम्ही खरेदी केलेली लीज property फ्री होल्डमध्ये रूपांतरित करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला नियमांचे पालन करावे लागेल. लीज होल्डचे फ्री होल्डमध्ये रूपांतरित करण्यासाठी साधारणपणे दोन पद्धतीचा अवलंब करावा लागतो. सर्वप्रथम अनेक वेळा त्या मालमत्तेचा बिल्डर वेळोवेळी मालमत्ता फ्री होल्डमध्ये रूपांतरित करण्याचा पर्याय देतो, पण लक्षात घ्या की त्याच्याकडे मालमत्तेचे मालकी हक्क असेल तरच असं होणे शक्य आहे. तसेच त्याची मालमत्ता आधीच लीजवर असेल तर बिल्डर तुम्हाला फ्री होल्डचा पर्याय देऊ शकत नाही. त्याचवेळी दुसरा पर्याय म्हणजे की तुम्ही ज्या राज्याची मालमत्ता खरेदी केली आहे त्या राज्याचे सरकार फ्लॅट मालकांना लीज होल्ड कालावधीत मालमत्ता फ्री होल्डमध्ये रूपांतरित करण्याचा पर्याय देते का हे जाणून घ्या. अशा स्थितीत तुमची इच्छा असल्यास आपली मालमत्ता फ्री होल्डमध्ये बदलू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.